नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल आपल्या Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातली दहावी म्हणजे शनिग्रहाची मकर राशी मे 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती घेणार आहोत. हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणेच चंद्र राशी म्हणजे आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत आपल्याला लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण ह्या राशीचं भविष्य आहे. आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं योग्य नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे शुभ आणि अशुभ दिवस कोणते असणार, तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा या महिन्यासाठी आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून होत असून ते 14 मे 2025 पर्यंत हा गुरुग्रह आपल्या राशीला पाचव्या स्थानातून शुभ भ्रमण करणार आहे. कुंडलीमधलं पाचवं घर हे अत्यंत शुभ स्थान म्हणजे भाग्याचं भाग्यस्थान म्हणून ओळखलं जातं. काय असणार आहेत गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीला, हे जाणून घ्यायचं असेल तर तो व्हिडिओ आपण केलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन त्या लिंकवरती आपण माहिती करून घेऊ शकता किंवा अगदी सर्च करून सुद्धा हा व्हिडिओ पहा, गुरु भ्रमण आपल्या राशीसाठी काय सांगताय. चला तर मग जाणून घेऊया हा मे महिना आपल्याला कसा राहणार आहे या भागात. एकतर मंडळी, आपल्या राशीच्या पराक्रम आणि द्वादश स्थानाचा गुरुग्रह स्वामीग्रह असून गुरुग्रहाचं 1 मे पासून राशी आणि स्थान परिवर्तन होऊन गुरुग्रह कुंडलीच्या अत्यंत शुभ अशा पंचम स्थानातून वृषभ राशीमधून संपूर्ण 13 महिन्यांसाठी गोचर भ्रमण सुरू करणार आहे. गुरुग्रहाच्या दृष्टीमध्ये अमृत असतं, अशा गुरुग्रहाची शुभ आणि लाभाची दृष्टी आपल्या कुंडलीच्या नवव्या म्हणजे भाग्य, 11व्या म्हणजे लाभ आणि पहिल्या म्हणजे व्यक्तिमत्व स्थानावर पडणार आहे, ज्यामुळे आपला व्यक्तिमत्व विकास, आर्थिक लाभ आणि भाग्याची साथ या सगळ्या गोष्टींचा लाभ आपल्या राशीच्या मंडळींना या महिन्यापासून मिळायला सुरुवात होणार आहे. आपल्या कार्याचा गुणगौरव आणि नावलौकिक वाढायला मदत मिळवून देणारा हा गुरुग्रहाचा योग अर्थातच आपल्यासाठी सकारात्मक ठरणार आहे. कार्यातलं यश आणि संपन्नता वाढवण्यासाठी अतिशय सुंदर परिणाम देण्यासाठी, ज्यामुळे जीवनाला एकदम अनपेक्षित असा यू टर्न मिळताना दिसतोय, सकारात्मक कलाटणी मिळणार आहे आणि याची सुरुवात होणार आहे ती याच मे महिन्यापासून.
आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे बुध. 10 मे नंतर येणार आहे सुखस्थानात, म्हणजेच कुंडलीच्या चतुर्थ स्थानात. त्यामुळे नवीन घर आणि वाहन यांच्या खरेदीचे जोरकस योग या महिन्यात आपल्या राशीला अनुभवायला मिळते. ज्यांना आपल्या घराचे रंगरंगोटी, नवीन बांधकाम सुरू करायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये 10 मे नंतर या सगळ्या कार्याची सुरुवात करायला हरकत नाही. मात्र संपूर्ण महिन्यासाठी मंगळ ग्रह जो आपल्या चतुर्थ स्थानाचा स्वामीग्रह आहे तो मात्र राहणार आहे चतुर्थ स्थानाच्या व्ययस्थानात, म्हणजे तिसऱ्या घरात, अलीकडच्या घरात. त्यामुळे घरासाठी बांधकामाची जमीन खरेदी करण्याच्या विचारात काही मंडळी जर आपल्या राशीची असतील तर जास्त मेहनत घ्यावी लागेल, जास्त शोध घ्यावा लागेल. तर अशी जमीन विकत घेताना सुद्धा काळजी घेऊन ते व्यवहार करायचे आहेत. विशेष करून कागदपत्रांची योग्य माहिती जमा करा आणि नंतरच अशा जागेचा व्यवहार करायचा आहे, हे मात्र विसरू नका या संपूर्ण महिन्यात. तसेच हा पराक्रम स्थानातील मंगळ ग्रह आपल्याला काळजी घ्यायला सांगतो आहे, माहिती घ्यायला सांगतो आहे कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी आणि मोठी आर्थिक गुंतवणूक करण्यापूर्वी. मात्र हाच मंगळ ग्रह आपल्या लाभस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे आपल्याकडे जमीन जुमला असेल, जमिनीचे व्यवहार जर आपल्याला करायचे असतील त्यामधून विक्रीमधून मात्र लाभ मिळवताना दिसतो आहे. अवश्य हा लाभ पदरात पाडायचा असेल तर आपल्याकडे असलेल्या जागेचे व्यवहार आपण करू शकता. म्हणून आपल्या राशीची जी मंडळी जागेच्या प्लॉटिंग व्यवसायामध्ये आहेत त्यांना आपल्या प्लॉटची विक्री करण्यासाठी या महिन्यामध्ये उत्तम संधी आणि यश आहे. त्यामुळे अशा कामावर जरा जास्त लक्ष आणि वेळ द्या. तर शनीची साथ धनस्थानातून शेती उत्पादकांना, शेतीपूरक व्यावसायिकांना मिळत राहणार आहे या संपूर्ण महिन्यात. थोडक्यात काय, तर जागेच्या, बांधकामाच्या, जमिनीच्या, शेतीच्या खरेदी विक्री माध्यमातून लाभ मिळवायला हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना लाभाचा राहणार आहे. शेती तंत्रज्ञान, बांधकाम साहित्य पुरवठादार, सिमेंट, माती, दगड, विटा, कोळसा, खाणकाम, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, मशिनरी, ऑटोमोबाईल म्हणजे गाड्यांचे स्पेअर पार्ट किंवा गाड्यांचं गॅरेज, गाड्यांच्या सुट्या भागाची विक्री, तांबं किंवा तांब्याची भांडी किंवा तांब्यापासून बनवलेल्या ज्या वस्तू आहेत, डेअरी प्रॉडक्ट्स, दूध दुग्ध, पाण्याशी संबंधित असलेले व्यापार, जे पाण्याशी संबंधित आहे किंवा पाण्यातून मिळणारे काही गोष्टी आहेत त्याचा व्यापार, अशा क्षेत्रात जी मंडळी आपल्या राशीची कार्यरत आहेत, व्यवसाय करतायत त्यांच्यासाठी हा महिना विशेष लाभ मिळवून देणारा राहतो आहे. तसेच अकाउंटिंग, शेअर मार्केट, कायदा, टॅक्स कन्सल्टिंग, वकिली, प्राध्यापक, शिकवणं, इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट, बँकिंग अशा सर्व्हिस क्षेत्रामध्ये जी मंडळी काम करत आहेत, कार्यरत आहेत, अशा व्यावसायिकांना सुद्धा यश आणि कार्याची वृद्धी, व्यवसायाची वृद्धी होण्याकरता हा महिना अत्यंत यशदायी आणि शुभ फलदायी राहणार आहे. सरकारी क्षेत्राकडून योग्य ती सहकार्य आणि मदत मिळण्यासाठी हा महिना शुभ आहे. कुंडलीच्या पंचम स्थानात महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात होणारा शुभ असा गुरु, रवी, शुक्र यांचा युती योग विद्यार्थ्यांना अपेक्षित यशप्राप्तीसाठी सुद्धा शुभ आहे.
हॉटेल मॅनेजमेंट, मेडिकल म्हणजेच फार्मास्युटिकल किंवा medical, fine art, interior designing, fashion designing, IT, mechanical engineering, civil engineering अशी जी क्षेत्र आहेत, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंग अशा क्षेत्रात शिक्षण घेत असलेल्या आपल्या राशीच्या विद्यार्थ्यांना विशेष शुभ संधी आणि यश मिळवून देणारा हा महिना राहतो आहे. मात्र अति आत्मविश्वास थोडा टाळायचा आहे, सांभाळायचा आहे. आपल्या बौद्धिक आणि व्यक्तिमत्व विकासासाठी विशेष परिश्रम घेण्याची आवश्यकता सुद्धा या महिन्यात राहणार आहे, हे मात्र विसरून चालणार नाही. त्यामुळे त्या संदर्भातले काही छोटे शॉर्ट कोर्सेस असतील तर अवश्य ते जॉईन करू शकता. पंचम स्थानामध्ये होणारा युती योग आपल्या मुलांच्या विवाह शिक्षण कार्यातील अडथळे दूर होऊन त्यामधील यश देण्यासाठी सुद्धा शुभ राहणार आहे. त्यामुळे पालकांसाठी सुद्धा ही शुभ पर्वणी आहे. तर पंचमातील शुक्र आपल्या प्रेमाच्या व्यक्तींना मिळवून द्यायला, गाठीभेटी घडायला मदत करेल. पंचमातील गुरु शुक्र ग्रहांचा हा शुभ योग विवाह इच्छुक मंडळींना जीवनसाथी निवडण्यासाठी, बऱ्याच काळापासून रखडलेले विवाह जुळवण्यासाठी, तर प्रेमविवाहासंदर्भात आपल्या कुटुंबाची मान्यता मिळवण्यासाठी अनुकूल राहणार आहे. असं असलं तरी गुरु आणि शुक्र या ग्रहांचा या मे जून 2 महिन्यामध्ये अस्त असल्यामुळे विवाहाचे मुहूर्त मात्र असणार नाहीत, याची कृपया दक्षता घ्यावी. मंडळी, शुभ मुहूर्ताचे व्हिडिओ प्रकाशित झालेले अवश्य पहा, खाली लिंक दिलेली आहे. दाम्पत्य जीवनामध्ये आनंद समाधान देणारा हा महिना आहे. तर ज्यांना संततीचा निर्णय या महिन्यात घ्यायचा आहे अवश्य निर्णय घेऊ शकता. आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपल्या जवळच्या लोकांकडून योग्य ती मदत, सहाय्य, मार्गदर्शन मिळवण्यासाठी मंगळ ग्रहाची भूमिका अत्यंत शुभ परिणाम देणारी राहते आहे आपल्यासाठी संपूर्ण महिन्यात. पराक्रम स्थानातला मंगळ ग्रह जवळपासचे प्रवास, दौरे, कामाच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने घडवून सुद्धा आणेल, परंतु प्रवासामध्ये आपल्याला आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीवरती मात्र थोडं जास्त लक्ष द्यायचं आहे, सांभाळायचं आहे, कारण आरोग्य बिघडण्याची शक्यता त्यामुळे आहे. तसे आरोग्याच्या संदर्भात ज्यांना जुना दम्याचा किंवा श्वासनलिकेचा आजार आहे त्यांनी विशेष काळजी या महिन्यात घ्यायची आहेच. ज्यापासून शरीराला ॲलर्जी आहे अशाही गोष्टींपासून आपल्या राशीच्या मंडळींना या महिन्यात प्रचंड सांभाळायचं आहे. या महिन्यातले गुरु, शनी, रवी आणि शुक्र यांचे शुभ भ्रमण आपल्या व्यक्तिमत्वामधील भारदस्तपणा वाढवण्यास मदत करतील, तर स्वतःवरील आत्मविश्वास वाढवणारे अनेक प्रसंग या महिन्यात समोर येताना दिसतील. त्यामुळे स्वभावातला खंबीरपणासुद्धा अतिशय सुंदर वाढताना दिसेल. तसेही आपली मकर राशी कुठल्याही कष्टाच्या कामाला मागे न हटणारी असल्यामुळे त्याचा खरा लाभ आपल्या कष्टाला योग्य तो मोबदला मिळवून द्यायला या महिन्यात मिळताना दिसेल. एखादा व्यवसायाभिमुख प्रशिक्षण अभ्यासक्रम या काळामध्ये करायला हरकत नाही, एक्स्ट्रा इन्कम मिळवण्यासाठी भविष्यात. म्हणजे एप्रिल, मे, जून हा महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना असतो. तसेच नवीन घर बांधणी, नवीन घर खरेदीसाठी सुद्धा.
ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकता, सध्या आपल्या यशामध्ये काही अडचणी येत आहेत तर काय येत आहेत, काय करायला पाहिजे त्यासाठी आणि नक्की कोणतं कार्यक्षेत्र निवडूया आपल्या यशासाठी, यासाठी कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा रीतीने मदत करतं आपल्याला, ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. तो व्हिडिओ अवश्य पाहण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे, अवश्य पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, कोणती वास्तू कशी खरेदी करावी आणि वास्तूत काय बदल करावेत शास्त्राच्या नियमानुसार, तर त्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन फोनवरून केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी आपण देशातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात गुंतवणूक करण्यासाठी steel, oil, infra, banking, IT, entertainment, engineering, finance आणि फार्मा तसेच इलेक्ट्रॉनिक हे सेक्टर विशेष फायद्याचे राहणार आहेत. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत शेअर मार्केटमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना विशेष लाभाचा आहे. ज्यांना नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायचं आहे त्यांनी सुद्धा या महिन्यामध्ये आपले डीमॅट अकाउंट सुरू करू शकता. विशेष करून आपल्या मुलांच्या नावे नव्याने गुंतवणूक करण्याचं काही प्लॅनिंग, नियोजन करत असाल तर हा महिना उत्तम आहेच. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या गोचर भ्रमणाची परिस्थिती आपल्या राशीला आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपण हे मासिक राशी भविष्य ऐकतो आहे आणि हे ऐकत असताना किंवा आम्ही सांगत असताना चंद्राचं गोचर भ्रमण या काळात अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीतून, एका घरातून दुसऱ्या घरात, दुसऱ्या राशीत जे गोचर भ्रमण करत असतो ते अत्यंत कमी दिवसासाठी, म्हणजे 2.25 दिवसाने तो आपली राशी आणि घर बदलत असतो. आणि म्हणूनच या संपूर्ण 30 ते 31 दिवसामध्ये तो सगळ्या 12 राशी आणि 12 घरातून गोचर भ्रमण करत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसात प्रचंड घ्यायची असते आपल्याला काळजी, कारण 6वं घर म्हणजे रोगस्थान, शत्रुस्थान, 8वं म्हणजे मृत्यू, तर 12वं म्हणजे व्ययस्थान, खर्च. आणि म्हणूनच मंडळी, या महिन्यातलं जे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं असणार आहे तिथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे असणार आहे 11, 12, 15, 16, 17, 25, 26 या तारखांना. त्यामुळे या दिवशी आपल्या आरोग्याची काळजी घ्या. महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर सांभाळून करा. मात्र चंद्राचं शुभ भ्रमण जे या राशीला असणार आहे ते 1 ते 10, 13, 14, 18 ते 24, 27 ते 31 या तारखांना शुभकारक. आणि म्हणूनच महत्त्वाची किंवा मौल्यवान वस्तूंची खरेदी, काही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्ही या काळातले दिवस निवडू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी मंगळ ग्रहाचा मंत्र आहे ओम भौमाय नमः.
हा मंत्र एक माळ स्त्री पुरुष कोणीही करावा. तसेच महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मकर राशीची मे महिन्यातली संपूर्ण माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं, शिवाय हे स्तोत्र आणि मंत्र कसे वापरावेत याचीही माहिती संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक मागवायचं असेल भारतात कुठेही तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठेही असाल मागवू शकता. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही यंत्रसुद्धा अभिमंत्रित सिद्ध केली जातात. आधी माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर अवश्य याची ऑर्डर बुक करू शकता. भारतात कुठेही असाल ही ऑर्डर आपल्याला घरपोच पोचवली जाते. मंडळी, असा होता हा मकर राशीसाठीचा मे महिना. तर हा मे महिना आपल्याला सगळ्यांना समृद्धीचा, यशाचा आणि कार्यसिद्धतेचा जावो. पुढील भागामध्ये शनीचीच कुंभ राशी काय सांगते आहे ते पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.